S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज रविवारी बेळगावच्या गोल्फ कोर्सवर मोकळ्या जागेवर वृक्षारोपण केले. आम्ही पावसाळ्यात लावलेली नवीन रोपे लावून ती जगविण्यासाठी प्रयत्न करतो हे माहीत असल्याने विविध संघसंस्थांचे कार्यकर्ते दरवेळी जोडत आहेत. आज माहेश्वरी समाजातील जवळपास शंभरपेक्षा जास्त पुरुष, महिला व मुलामुलींनी हिरिरीने भाग घेतला होता. पर्यावरण संवर्धनासाठी आजच्या वृक्षारोपण मोहिमेत साधारणपणे एकशे पन्नास स्वयंसेवक, लहान शाळकरी विद्यार्थी व कॉलेजचे विद्यार्थीही सहभागी झाले होते. आज वृक्षारोपण मोहिमेत वड, चाफा, पिंपळ, जांभूळ, पांगारा, चिंच, पळस, रक्तचंदन, कांचन, पपई, साग, चेरी, शिवण, करंज व आंबा यासारख्या वेगवेगळ्या स्थानिक प्रजातींच्या रोपांची लागवड करण्यात आली. खड्डा खणून त्यात रोप लावणे, सोबत आधारासाठी बांबूची काठी रोवणे व त्यावर माती घालणे व दोघांना सुतळी बांधणे, सुकलेला पालापाचोळा रोपाभोवती पसरणे याबाबत सूचना सर्वांना अगोदरच दिल्या होत्या. पण प्रत्यक्ष काम करतानाही लोकांना गरज लागेल तसे आमच्या अनुभवी कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केले. शेवटी सर्वांनी राष्ट्रगीत गायले व आजचा अल्पोपहार माहेश्वरी समाजाने दिला होता.